Hi guys, welcome back to आपलं चॅनल. सो कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण एकदम साधं आणि आरोग्यदायी पण तेवढंच चविष्ट जेवण बनवणार आहोत. सो काय असेल ही रेसिपी, जास्त वेळ घेत नाही तुमचा. खूप साधी रेसिपी आहे, कढी आणि आपला भात म्हणजेच राईस, कढी चावल. आणि मंडळी, हा पदार्थ आपल्या महाराष्ट्रीयन जेवणात खूप जास्त लोकप्रिय आहे. सो आपण सुरुवात करूया बनवायला. आता मंडळी, कढी बनवण्यासाठी लागणारे साधे साहित्य आपल्या घरात सहज उपलब्ध असतात. तुम्हाला हवे असतील ते बेसन, दही, मिरे, हिंग, जिरं, हळद, गूळ किंवा साखर, आलं आणि लसूण चवीनुसार, कढीपत्ता आणि मोहरी. कढी बनवताना दही आणि बेसन व्यवस्थित एकत्र केलं पाहिजे, त्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. आणि मोहरी, जिरं, हिंग आणि मिरची घातली की त्याची चवच वेगळी येते. आणि जर त्या फोडणीमध्ये कांदा असेल तर वा, काय चव येईल त्या कढीला. कढीची चव जास्त चांगली आणण्यासाठी कढीत आलं लसूण पेस्ट आणि थोडासा गूळ नक्की घाला, त्याच्याने तुमची कढी खूप चांगली आणि चविष्ट लागेल. कढी जास्त गुठळ्यांची होऊ नये म्हणून बेसन अगोदर गार पाण्यात चांगलं मिसळून घ्या. कढीतल्या मसाल्यांचा वापर चवीनुसार वाढवू किंवा कमी करू शकता. कढी तर माझी खूपच फेवरेट आहे आणि त्यामध्ये जर पाऊस असेल तर कढी आणि राईस खाताना तर मला तर खूप मजा येते. सो आता आपण इथे बनवतोय भजी. सो मी इथे बनवणार आहे कांद्याची भजी आणि नॉर्मली आपण भजीसाठी जे बॅटर तयार करतो तसंच मी इथे बॅटर तयार केलेलं आहे, वेगळं असं काहीच नाही आहे. आणि सो आता आपण इथे पटापट आपल्या कढीसाठी भजी तळून घेऊया, कारण का मला आता ही रेसिपी बघताना खूप तोंडाला पाणी सुटतंय. पावसाळा ना हा सणासारखा वाटतो, कारण त्याच्यामुळे येणारा मातीचा सुगंध, गारवा आणि पाण्याच्या धारांचा अनुभव घेणं हीच खरी मजा आहे मंडळी. चहा किंवा गरमागरम भजी आनंद घेताना पावसाची गाणी लावली ना की तो जो एक वेगळा सुखद जो अनुभव असतो ना, तो मराठी माणसाच्या चेहऱ्यावर लगेच दिसतो. आणि आपली पावसाळ्यातली खाद्यसंस्कृती म्हणजे गरम वाफाळता चहा आणि त्याच्यासोबत येणारी गरमागरम कांदा भजी, मिरची भजी, आहा किती मस्त वाटतं ना. तसंच आता मी इथे बनवतीये जीरा राईस. भातासाठी आपण बासमती पण घेऊ शकतो या तुमच्या रोजच्या वापरातला कुठलाही तांदूळ तुम्ही यूज करू शकता. जीरा राईस ही एक साधी पण तेवढीच चविष्ट डिश आहे मंडळी. आता आपण त्याच्यासाठी घेऊया जिरं, तेल किंवा साजूक तूप आवडीनुसार आपण घेऊया. 2 टेबलस्पून त्याच्यानंतर सुके मसाले, काळी मिरी ऐच्छिक आहे, तुम्हाला हवी तर टाकू शकता. तेजपत्ता हवा आहे तर टाकू शकता, मी इथे टाकलेला नाही आहे. मीठ चवीनुसार, कोथिंबीर सजावटीसाठी ऐच्छिक आहे, मी टाकलेली आहे आणि कढीपत्ता पण ऐच्छिक आहे. सो रेडी आहे आपला जीरा राईस. मी तांदूळ धुतले वगैरे ते काही दाखवलेलं नाही आहे, कारण का ते खूपच बेसिक आहे आणि ते सगळ्यांनाच येतं. आणि मी इथे फायनली शेवटची फोडणी करते आहे. बेसिक जी फोडणी केली आहे ना आपण, ती मी या कढीमध्ये घालणार आहे. त्याच्याने कढी अजून चमचमीत आणि मस्त लागणार आहे. तिखट, मला तिखट जास्त खायला आवडतं म्हणून मी तिखटाचं प्रमाण जास्त केलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार, आवडीनुसार कमी अधिक करू शकता. होपफुली तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye, take care.